मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये मल्हार आता वैदेहीच्या जवळ असतो. तो वैदेहीचा हात पकडतो, रडतच तिला म्हणतो, वैदेही अगं एवढी वर्ष फक्त तुला पाहण्यासाठी माझे डोळे आसुसले होते. रोज मला असं वाटायचं की तुला बघता यावं आणि तुला स्पर्श करता यावा, तुला मन भरून कुशीत घेता यावं, परंतु तुला दिलेलं वचन पाळू शकलो नाही. मला देवाने खूप कठोर शिक्षा दिली आहे. म्हणून मल्हार आपल्याकडून सर्व झालेल्या चुका वैदेहीला सांगून माफी मागत असतो. वेळी वैदेही म्हणते, मल्हार अरे मला तुझी खूप आठवण यायची, मी तुझ्यासाठी दिवसरात्र झुरायचे. रोज नव्याने जर दिवस उगवला तर मला एकच आशा असायची की मल्हार आज येईल किंवा उद्या येईल. अरे एक नाही दोन नाही तर सात वर्ष मल्हार मी तुझ्याशिवाय काढलीत आणि इथे आल्यानंतर तर गोष्टी अजूनच माझ्यासाठी खूप कठीण झाल्या. अरे तू तर माझ्यासमोर होता, परंतु तू कुणाचा तरी नवरा, कुणाचा तरी वडील होतास. अरे तुझं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला वारंवार दिसत होतं तुझ्या चेहऱ्यावरून, तुझ्या बोलण्यातून, पण मी माझी खरी ओळख नाही आणू शकले जगासमोर. मलाच माफ कर. स्वतःला कसं समजावलं हे माझंच मला माहीत. मल्हार आता आपली झालेली चूक मान्य करत वैदेहीला म्हणतो, मला माफ कर वैदेही, तुला याची जी शिक्षा द्यायची असेल ना मला ती दे, पण माझाही गैरसमज झाला होता, कारण माझं फुलपाखरू माझ्यापासून तू हिरावून घेऊन गेलीस असं मला नेहमी वाटायचं. तू माझ्यासमोर असूनही वैदेहीचं रंगरूप घेऊन आली असली तरीही माझा विश्वासच नव्हता की माझी वैदेही पुन्हा आली आहे. पण माझ्यापेक्षा जास्त मी तुला शिक्षा दिली आहे वैदेही, कारण मी तुला ओळखलंच नाही. उलट तुझीच परीक्षा घेत राहिलो, वारंवार तुला माझ्यासमोर सारखं सिद्ध करावं लागलं की तू वैदेही आहेस. अगं लोकांनी तुझ्यावर वाटेल ते आरोप केले, वाटेल ते तुला बोलले, पण मी तुझी बाजू नाही घेऊ शकलो, कारण मला माहीतच नव्हतं तू वैदेही आहेस. घरी पोलीस आले, खुनाच्या आरोपाखाली तुला अटक करून घेऊन गेले, तरीही मी तुझ्या पाठीमागे उभा राहिलो नाही. सॉरी वैदेही, मला माफ कर असं म्हणून मल्हार पुन्हा पुन्हा माफी मागतो. आणि मी माझं प्रेम वाचवायला गेलो तर प्रेमालाच गमावून बसलो. इतकंच नाही तर मी माझ्या स्वराला सुद्धा दुःख पोहोचवलं. ती बिचारी मला पदोपदी समजावून सांगत होती की तूच वैदेही आहे, बट मी तिच्यावर नको ते आरोप केले, गुरु शिष्याचं असणारं नातं तोडलं. अगं तुला सुखदुःखापासून मी वंचित तर केलंच, पण वचन पूर्ण करण्याच्या नादामध्ये मी तुलाच दुःखाच्या खाईत लोटलं वैदेही. मी तुझ्या आणि आपल्या दोघांच्याही प्रेमाचा गुन्हेगार आहे वैदेही, मला माफ कर असं म्हणून तो खूप रडतो, आपल्या पापाचं प्रायश्चित्त करतो. त्यावेळी वैदेही आता मल्हारला तिथून उठवते आणि म्हणते, मल्हार उठ, अजून स्वतःला तू किती दोष देशील? माझ्यावर अन्याय झाला पण सर्वस्वी त्याला तू जबाबदार नाहीयेस.
अरे तुझं प्रेम खोटं होतं हे सुद्धा मी म्हणणार नाही. त्यामध्ये तुझा किंवा माझा दोष होता असंही नाही, त्यामध्ये फक्त परिस्थितीचा आणि नशिबाचाच दोष होता. आता माझ्या मनात तुझ्याविषयी अजिबात राग नाहीये. मला माहीत आहे तुझे हात बांधलेले होते आणि तुझाही नाईलाज होता. अरे माझ्या मनात तर तुझ्याविषयी अजिबात राग नाहीये. त्यावेळी आता असं म्हटल्यावर मल्हार विचारतो, खरंच वैदेही तू माझ्यावर चिडलेली नाहीये ना? मग आता ती म्हणते, नाही मल्हार. त्यावेळी वैदेही खूप प्रेमाने म्हणते, मल्हार मी तुझ्यावर रागवले नाहीये, मी तुला कधीच माफ केलंय असं म्हणून दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. त्यानंतर वैदेही म्हणते, तू इथे बस मल्हार. त्यानंतर मल्हार आता वैदेहीला जवळ घेतो. तेव्हा वैदेही म्हणते, मल्हार हे बघ, अरे इतके दिवस मी तुला जीव तोडून सांगत होते की मीच वैदेही आहे, पण आज तुला पटलं. त्यानंतर आता मल्हार म्हणतो, अजून एक गोष्ट आहे. तेव्हा ती विचारते काय? तो म्हणतो, जाऊ देत, आता झालं सगळं. मग आता ती म्हणते, नाही बोल मल्हार. तेव्हा आता मल्हार म्हणतो, अगं अजून एक गोष्ट म्हणजे तुझ्या उजव्या पाठीच्या खांद्याखाली तीळ आहे. तेव्हा वैदेहीला लगेच क्लिक होतं. ती म्हणते, त्यामुळे तू माझ्यासाठी हा ड्रेस घेऊन आला का? तेव्हा मल्हार म्हणतो, हो. मग आता वैदेही म्हणते, अरे या अगोदरच मला सांगायचं ना, मग मी तुला लगेच, असं म्हणून ती थांबते. त्यावेळी मल्हार म्हणतो, पण माझा गैरसमज होता ना, कारण माझ्या लेखी तू वैदेही नव्हतीस, तू मंजुळा होतीस. त्यावेळी आता वैदेही पुढे म्हणते, अरे मग तसं होतं तर क्षमावहिनीला वगैरे सांगायचं किंवा आईला. त्यावेळी मल्हार म्हणतो, असं जर कुणाला समजलं असतं तर सर्वांना समजलं असतं की आपलं नातं किती पुढे गेलेलं आहे. त्यावेळी वैदेही म्हणते, अरे ते ठीक आहे, परंतु तुझ्या लेखी तर वैदेही कधीच गेली होती ना. मग आता मल्हार म्हणतो, तरीही माझ्या वैदेहीबद्दल असं वेडवाकडं कुणीही बोललेलं मला अजिबात आवडलं नसतं. त्यावेळी वैदेही मनातल्या मनात म्हणते, किती प्रेम करतोस रे मल्हार तू माझ्यावर, पण आपलं नातं किती पुढे गेलं हे तर सर्वांना कळून चुकलंय, कारण तुझ्या लेकीला मी जन्म दिलाय मल्हार. त्यानंतर मल्हार म्हणतो, आता मनावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटतंय वैदेही, I love you असं म्हणून तो पुन्हा एकदा तिला मिठीत घेतो. इतक्या वर्षांचा आपल्या या दोघांचा वनवास संपला फायनली वैदेही. त्याने असं म्हटल्यावर ती पण म्हणते की हो आपलाही संपला आणि अजून, असं म्हणून ती थांबते. त्यावेळी मल्हार विचारतो, अजून कुणाचा संपला वनवास? मग आता ती काहीच सांगत नाही, मनातल्या मनात नुसती विचार करत राहते. ज्या स्वराने स्वतः तुला सांगायला हवं, ती आपल्या दोघांची मुलगी आहे. त्यानंतर मल्हार आता वैदेहीला म्हणतो चल, असं म्हणून तो तिला आता इकडे घरात घेऊन येतो. घरातील सर्वजण आता मल्हार आणि वैदेहीची वाट पाहत असतात. आता मल्हारने वैदेहीचा हात पकडलेला असतो ते पाहून सर्वांना आनंदच होतो.
तेव्हा मल्हार म्हणतो, दादा मला पटलंय की ही वैदेही आहे म्हणून. तेव्हा घरातील सर्वांना खूपच आनंद होतो, तर मोनिकाचा मात्र जळफळाट होतो. त्यावेळी स्वराही खूपच खुश होते, निरंजन मामाला मिठी मारते. कौतुकाने वैदेही ही निरंजन मामा आणि स्वराकडे पाह लगेच पुढे येऊन वैदेहीला मिठी मारते. मग आता मल्हार म्हणतो, ही चिटिंग आहे हा, तू अजूनही माझ्यावर चिडली आहेस का? त्यावेळी ती काही न म्हणता आता मल्हारजवळ जाते. मनातल्या मनात ती विचार करते की आईने बाबांना सांगितलं नसेल ना की मीच त्यांची मुलगी आहे म्हणून, असं म्हणून ती वैदेहीला इशारा करून विचारते की तू सांगितलं नाहीस ना? वैदेही म्हणते, नाही मी काहीच सांगितलं नाही. तर मल्हार हा सर्वांकडे पाहतो आणि म्हणतो की माझं फुलपाखरू मला पुन्हा मिळालंय असं म्हटल्यावर सर्वजण आता गालातल्या गालात हसतात, तर मोनिकाचा जळफळाट होतो. मग आता मल्हार म्हणतो, नाही माझी वैदेही मला पुन्हा मिळाली आहे, आता मी तिला आयुष्यभर जपेन असं म्हणून तो तिच्यावरचं प्रेम व्यक्त करतो आणि म्हणतो की स्वरा, आपल्या दोघांमध्ये असणारं गुरुशिष्याचं नातं मी तोडून टाकलं होतं, परंतु आता इथून पुढे असं होणार नाही. तू जीव तोडून मला सांगत होती की ही वैदेही आई आहे, परंतु मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, मला माफ कर बाळा असं म्हणून तो तिच्या हातात पुन्हा तो धागा बांधतो. तर स्वराला खूपच आनंद होतो. त्यानंतर मल्हार हा निरंजन मामाकडे जात त्यांना म्हणतो की निरंजन मामा मला माफ करा, कारण मी तुमच्याबद्दल खूप चुकीचा गैरसमज करून घेतला. आमच्या इथे जे काम करताय ते आता इथून पुढे करायचं नाही, कारण माझ्या वैदेहीचे तुम्ही सख्खे भाऊ आहात असं म्हणून मल्हार निरंजन मामाला म्हणतो, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे, जमलं तर मला माफ करा. त्यावेळी आता तुम्ही असं का बोलताय, मी खरंच खूप चांगले आहात, काही गैरसमज झाले होते आता ते मिटले आहेत असं निरंजन मामा म्हणतात. निरंजन मामा हे मल्हारला साहेब साहेब म्हणत असतात, तेव्हा मल्हारच मला म्हणा साहेब म्हणू नका असं आता मल्हार म्हणतो. साहेब नाही म्हणत मग मल्हार राव तरी म्हणू का असं मल्हारलाच आता निरंजन मामा विचारतात. आणि मला कामावरून काढू नका, कारण मी आजपर्यंत अगदी स्वाभिमानाने जगत आलोय, आजपर्यंत कष्टाने कमवलेलीच भाकरी मी खाल्ली आहे. मल्हार निरंजन मामाला म्हणतो, तुम्ही या कुटुंबाचा एक भाग आहात, त्यामुळे इथून कुठेही जायचं नाही. तेव्हा ते ठीक आहे असं म्हणतात. त्यानंतर मल्हार हा क्षमा आणि त्याचबरोबर आईची माफी मागतो. त्या दोघीही लगेच मल्हारला माफ करतात. मग नंतर मल्हार हा विजयकडे जातो. विजय म्हणतो, एक शब्द देखील बोलू नकोस. मग आता मल्हार म्हणतो, माफ कर दादा मला, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. शेजारी शुभंकर उभा असतो, तेव्हा मल्हार शुभंकर पुढे जातो आणि म्हणतो, माफ कर शुभंकर मला. अरे तू आजपर्यंत माझ्या वैदेहीला खरंच खूप साथ दिलीस. अरे मी नाही तिच्यावर विश्वास ठेवला, पण तू तिच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभा राहिलास. शुभंकर आणि वैदेही एकमेकांकडे पाहतात. मग आता मल्हार म्हणतो, शुभंकर आजपर्यंत तुझ्याबद्दल खूपच गैरसमज करून घेतले, याचं मलाच वाईट वाटतंय. शुभंकर म्हणतो, हे माझं कामच होतं मल्हार. दोघांमधील भांडणं मिटतात, दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर मल्हार हा मोनिकाजवळ जातो आणि म्हणतो, खरं तर पहिल्यांदा तुझेच आभार मानायला हवे होते, कारण ही मंजुळा नाही आहे, ही वैदेही आहे. हा दावा सर्वात अगोदर तूच केला होतास ना? सगुणाबाईंचे कान भरून तिच्या विरोधात कोर्टात केस उभी करण्यासाठी तूच सांगितलं होतंस ना? आता खरंच तुला thank you म्हणायला हवं, कारण तू सांगितलं नसतं तर आयुष्यभर ही मंजुळा बनूनच या घरात राहिली असती. Thank you Monika, मला माझी वैदेही परत मिळवून दिल्याबद्दल, असं म्हणून तो तिचे हात जोडून आभार देखील मानतो. त्यावेळी मोनिका आता रागातच तेथून जाते. आता मोनिकाकडे पाहता सर्वांचे चेहरे अगदी पडलेले असतात. मग नंतर आता शुभंकर सर्वांचा मूड ठीक करत म्हणतो, एनिवेज जे काही झालं ते सगळं चांगलंच झालं असं म्हणायचं. ज्याचा शेवट गोड ते सगळं काही गोडच झालंय. आता माझ्या हातून सुद्धा काहीतरी गोड व्हावं असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्या दोघांसाठी एक डिनर डेट प्लॅन केलंय. त्यावेळी मल्हार म्हणतो, शुभंकर हे कशासाठी रे? मग आता शुभंकर म्हणतो, मल्हार इतक्या वर्षांनी तुम्ही दोघे भेटताय, अरे आता एकांत हवा की नको? तुम्ही छान गप्पा मारा आणि तेथे जेवा. आता इथे गप्पा मारत बसू नका, कारण मी दहा वाजताचं टेबल बुक केलंय, लवकर जा. विजय म्हणतो, हो तुम्ही दोघेही आता निघा, वेळ होतच आलीये. स्वरा म्हणते, मी माझ्या आईला तयार करणार, चल पिहू, असं म्हणून दोघेही वैदेहीला घेऊन आतमध्ये जातात. त्यावेळी शुभंकर म्हणतो, दादा मल्हार कामत असेच जाणार आहेत का? विजय म्हणतो, नाही, आता आपल्याला त्याला तयार करावं लागेल, असं म्हणून आता विजय आणि शुभंकर ही मिळून मल्हारला आतमध्ये घेऊन जातात. तर आता मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.